तारुण्यामध्ये त्यानं प्रवेश केला. आता तारुण्यात प्रवेश केल्याच्या नंतर संत सांगता आहेत, तारुण्याचा उतरे भर, म्हातारपण बैशे डोईवर, काळे केश होती शुभ्र, आले वृद्धपण बोलते. आपल्या डोक्याचे केस सगळे जाऊ द्या, शास्त्र सांगताय हं? कृतांतस्य धोती जरा कर्ण मुले, जरा कर्ण मुले सांगू आले गोष्टी, मृत्यूचे भेटे जवळी आले. अ ऐका, ज्याच्या कानाजवळच एक केस पिकलं, सगळ्यांनी सांगत किती एक केस पिकलं त्यानं समजावं आपलं मरण, आपला नंबर लागतोय. विठ्ठल.
विठाला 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 विठाला
मग आपणही फार हुशार, आपल्याला असं वाटतं की आपले दिसू नये म्हणून आपण काय करतो, गोदरेजचं आणतो ना, कोणी गार्नियर लावतं, कोणी शॅम्पू लावतं, कोणी निशा ब्लॅक. हल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
कधी कधी हे म्हातारे लावत नाही त्यावेळेला, आणि ती नात येते, आजी आजी लग्न आहे लावून घे, नाही का, बळजबरीनं. ज्याचे केस आणि त्या कानाजवळच एक पिकलं ना, समजायचं आता फल.
विठाला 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 विठाला
आता म्हातारपण तारुण्य जाऊ द्या पटकन, संपला आता कीर्तनाची वेळ संपते येतं काय, पण मलाही जायचंय पुढे जळगावला. नाही, तुमच्या डोक्यात आज विचार आला असेल, पत्रिकेत तर छापलेलं वेगळंच आहे आणि इतकं चेंजिंग झालं कसं काय. आता योग असतो तो महाराज. पहिल्यांदा आमच्या दीपक महाराजांना अडचण आली तर आमचं चक्र फिरलं, त्याच्यानंतर मला थोडंसं विघ्न आलं, आमच्या मामांना माहीत आहे, फेकरीला जावं लागलं, म्हणून ते कीर्तन चेंज आज आहे. ठल
विठाला विठाला विठाला
हा, म्हणूनच पत्रिका आपण ज्या वेळेला छापतो ना त्यावेळेला पत्रिकेमध्ये असा शब्द लिहिला जातो की कार्यक्रमामध्ये वेळेनुसार बदल करण्यात येईल. विठ्ठल
विठाला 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 विठाला
आता आपलं बालपण जाऊ द्या, पण म्हातारपण आणि या म्हातारपणाची जी अवस्था आहे ती अवस्था फारच बिकट सांगितली संतांनी. मला एक सांगा, म्हातारं होणं चांगलं का वाईट? हम्म तुमच्या भुसावळात कसं काय तुकाराम नगरात म्हातारे म्हातारे सगळ्यांना आवडतात का? हा नाही ना? मग बॅग भरली, आता घरी जायचं. म्हाताऱ्यांनो, तुम्हाला म्हातारपण चांगलं नाही ना, घरात कोणी चांगलं वागवत नाही ना, बॅग भरायची, महाराजांचा सप्ताह जिथं असला तिथं जाऊन बसायचं, चंद्रकांत महाराजचा असला तिथे जाऊन बसायचं, आणि त्यांचे दोघांचे नसले माझा असला ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
तुम्ही असे गोड असताय, त्याच्यावरून करताय तुम्हाला यायचं हा हाकललं तरी तुम्ही घरातच घुसतात.
नाही.
ठल
विठाला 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 विठाला
म्हातारं होणं अवस्था आणि कशा स्वरूपाची आहे महाराज. म्हातारपण अजिबात चांगलं
नाही.
बरं, घरातल्या लोकांना कोणालाच आपल्या घरातलं म्हातारं आवडत मी नाही सांगत बरं, संत नामदेव महाराजांचा अभंग आहे गाथेमध्ये.
नाही.
नामदेवाची गाथा कधी पारायण करी केलेलं असेल तर तुमच्या लक्षात येईल. श्री संत नामदेव महाराज लिहितात, हरी हाती येईल काठी चावेना भाकर रोटी, हाती येईल काठी चावेना भाकर रोटी, नाक हनवटी लागले, बैसता उंबरवटी का तळवटी, आया बाया सांगते गोष्टी. कोण बोलताय तुमच्याविषयी बघा, नामदेवरांचा अभंग. नामदेव महाराज म्हणतात, शेजारी म्हणती मरेना का मेला, कंटाळा आणला येणे आम्हा. आजूबाजूचे जे असतात, कारण म्हातारपणाची अवस्था अशी आहे, खेटे पडशे खोकला, हात कपाळाला लावून बैशे, खोबऱ्याची वाटी झाले से मुख, गळत से नाक श्लेष्मपुरी. अहो त्याचं जे नाक आहे ते हनवटीला लागलंय आणि सारखा खोकलत असतो. आता तुमचे घर जरा शहराच्या मध्ये असल्या कारणानं आणि सुटसुटीत आहे, पण खेड्यामध्ये जाऊन बघा, खेड्यात कसे घर असतात? जवळ जवळ, याचा दरवाजा त्याचा दरवाजा, याची खिडकी त्याची खिडकी. जसं जुनी काशी आठवा, जुनी काशी भयानक होती, आता सरकार बदललं आणि काशी जी आहे त्या काशीचं स्वरूपही बदललं. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
आता जवळजवळ घर असल्यामुळे, शेजारी शेजारी घर असल्यामुळे या घरातला म्हातारा जर खोकलायला लागला तर शेजारच्या घरात आवाज जातो का नाही? मग आणि त्या शेजाऱ्यांची झोप मोडल्यामुळे ते त्रस्त होतात आणि ते म्हणतात, अरे बाप रे, हा सारखा खोकलत असतो, सकाळी झोपू देत नाही, दुपारी झोपू देत नाही. आणि म्हणून म्हणून शेजारी म्हणते मरे नाका मेला, कंटाळा आणिला येणे आम्हा. देवा, हा जर मेला न, यानं कंटाळ कंटाळ वान केलाय आम्हाला, आमच्या गल्लीतला एवढा बुड्ढा मरू दे, हा मेला का आम्ही सप्ताहात एक दिवस जेवण देऊ, पण याला मरू दे.
विठ्ठला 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 विठ्ठला.
म्हातारपणातले अवस्था हे जाऊ द्या, शेजारी म्हणतात ते जाऊ द्या, पण जिच्या करता रात्रभर रात्रंदिवस कष्ट केले, डोळ्यात तेल घालून राब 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 राबला, कोण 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 मनानं तो कोण रात्रंदिवस त्यानं कष्ट केले बिचाऱ्यानं, दिवस पाळी केली, दिवस पाळीत काम भागत नाही म्हणून डॉक्टर साहेब काय तुम्ही काही बोलताच नाही. हा, ओव्हर टाइम केला तरी एक काम झालं नाही. ड्युटी सगळं संपली का गाडीला किक मारली, रात्री बारा वाजता ट्युबवेलचं बटन चालू करायला गेला. जिच्या करता ती जी आपल्यावर भर तारुण्यात प्रेम करत होते. आता ते किती सुंदर चिंतन आहे महाराज. संत पैठणातले संत नाथ महाराज, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीच्या तीरावर असलेली प्रतिष्ठान नगरी ज्याला पैठण म्हणतो, त्या पैठणातले संत एकनाथ महाराज, जे श्रीमद भागवत तुम्ही ऐकताय त्याचा अकरावा स्कंद आणि त्या अकराव्या स्कंदाची मराठी टीका ट्रान्सलेशन संस्कृताचं करतात, त्याच्यामध्ये गोड ओव्या लिहितात. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
जे पती राजावर प्रेम करत होती मनापासून, कशामुळे करत होती? कशामुळे? महिन्याच्या अंती हा काय आणत होता माहित आहे तुम्हाला, सांगायचं काम. पण महाराज म्हणतात आता याच्याकडनं आवक बंद झाली, यानं म्हातारपणामध्ये प्रवेश केला, आता काही कष्ट करू शकत नाही, याचे सगळे इंद्रिय थकले, आता कान काम देत नाही, डोळा काम देत नाही, हात हाताच्या लिगामेंट आता त्या आणि बशी धरू शकत, थरक सुटलाय, मान लटलट कापते आहे, आता याच्याकडनं काहीच येणं नाही. त्या वेळेला अगोदरची स्थिती नंतरची स्थिती महाराजांनी वर्णन केली. अरे धनवंता पुरुषाशी स्त्री लवटवो करी कैशी, गुटका देखोनी सुनी जैशी, हालवे पुच्छाशी कृतांत. शुनी म्हणजे आता ते काही सांगत नाही मोकळं मोकळं, पण आता त्याच्याकडनं येणं संपलं, पैसा आणणं तो काहीच करू शकत नाही. मग अरे त्या धनाची झाली या कुटी, श्री वस वसवटोनी लागे पाठी, आता नावडती तुमच्या गोष्टी, रागे उठी फडफडोनी. अहो ती म्हणते आता तुम्ही माझ्याशी बोलायचं नाही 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 नाही, घरातच थांबायचं नाही. कदाचित हाच आणि श्रीमद भागवताचा आणि अभ्यास स्टडी माझ्या तुकोबारायांच्या आणि जीवनामध्ये अनुभवायला आली असेल, आणि तेव्हा माझ्या तुकोबारायांच्या मुखातून शब्द निघाला, बाईल म्हणे कर मरता तरी बरे, बाईल म्हणे कर मरता तरी बरे,
पाहिलं म्हणे कर मरता तरी बरे, पाहिलं म्हणे कर मरता तरी बरे.
नाशियले घर तुंकोनिया, नाशियले घर तुंकोनिया,
नाशियले घरातून कोनिया, नाशियले घरातून कोनिया,
तुंकोनिया, बाईल म्हणे कर मरता तरी बरे, बाईल म्हणे कर मरता तरी बरे,
पाहिलं म्हणे कर मरता तरी बरे, पाहिलं म्हणे परमार्था तरी बरे.
पा संत श्रेष्ठ या ठिकाणी वर्णन करतायत, जिच्या करता कष्ट केले, सायास केले, ती सुद्धा काय म्हणते, तुम्ही घरामध्ये थांबू नका, कारण घरात तुम्ही आता घाण करायला लागले, म्हणून चला स्वामीनारायण मंदिराच्या समोर सप्ताह बसलाय, जरा कीर्तन ऐका, आठ दिवस जरा बाहेरच थांबा. हॅलो,
विठ्ठला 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 विठ्ठला.
आता एवढं दुःख जे आहे ते आपल्याला कशामुळे झालं? जन्माला आले म्हणून. मग जन्माला आल्याच्या नंतर हे दुःख, मग जन्म मरणाच्या फेऱ्यातून आपल्याला सुटका झाली पाहिजे. मग जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटका कोण करवील? तर त्यावेळेला तुकोबारायांना असं वाटलं की हा उपदेश आपण जगाला दिला पाहिजे. मग माझे तुकोबाराय म्हणतात, ज्याला जन्म मरणाच्या फेऱ्यातून चुकायचं असेल त्यांनी पहिल्यांदा काय करा, अभंगाचं पहिलं चरण.
साठविला हरी, साठविला हरी, साठविला हरी, साठविला हरी.
साठविला हरी, साठविला हरी, साठविला हरी, साठविला हरी.
हृदय मंदिरे, हृदय मंदिरे, त्यांची सरली दार, त्यांची सरली दार.
हृदय मंदिरे, हृदय मंदिरे, त्यांची सरली येरदार, त्यांचे सरले येरदार.
साठविला हरी, ज्यानं हरीला हृदयात साठवलं बर का, पण हरीला आपल्या हृदयात साठवायचं आहे, त्याच्यासाठी नेमकं काय करावं लागेल? आता ज्यांनी साठवलं हरीला ते अनेक मोठमोठी उदाहरणं त्यांचे आहेत. संत सावता महाराज नाही का, हनुमंतराय.
यांनी आपल्या जीवनामध्ये भगवंताला हृदयात साठवलं, त्याचा परिणाम माझ्या हनुमंतरायानं प्रभूला रामचंद्राला हृदयात साठवल्याचा परिणाम असा झाला की हनुमंतरायाचं जन्म मरणच खंडना झाली, नाही का? पण का ज्या देवाला हृदयात साठवायचा आहे तो देव आणि आपलं हृदय जर विचार केला, देव केवढा आणि हृदय केवढं, विचार करा ना. ज्याच्या तोंडामध्ये यशोदा मैया आणि तिला ब्रह्मांडाचं दर्शन होत आहे, अनंत ब्रह्मांडे उदरी तो भगवान, हं? ज्याच्या तोंडात अखिल विश्व सामावलं जात आहे. उघडा श्रीमद भगवद्गीता अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योगो नामैकादशोध्यायः. आणि त्याच्यामध्ये अभ्यास करा बरं. ज्या वेळेला युद्ध चाललाय कुरुक्षेत्रावरती आणि अर्जुन युद्ध खेळायला नाही म्हणतोय, त्या समयाला देवानं भला मोठा आ केला. आ केल्याच्या नंतर त्या देवाच्या तोंडात हत्ती जात आहेत, त्या देवाच्या तोंडात कौरव जाताना दिसताय, त्या देवाच्या तोंडात घोडे जाताना दिसताय. कल्पना यातूनच करा की तो देव किती मोठा असेल. पण एक लक्षात घ्या, जसा भक्ताचा भाव असतो तसा देव बनत असतो. होय भक्ती केला तैसा पुरवी धरावी ते इच्छा. भक्तानं फक्त संकल्प करू द्या. त्या एका गोपिकेनं आणि देवाला बाल स्वरूपामध्ये आपल्या घरात आणला आणि ते घर आतून लावल्याच्या नंतर म्हणते, देवा तू लहानपणी इतका सुंदर दिसतोस, मोठा झाल्यावर किती सुंदर दिसशील. हो ना, मोठा मोठा झाला. कीर्तनकार विनोदानं आणि काहीतरी कथा सांगत असतात. पण आता तो देव मोठा झाला, तेवढ्यात पतिराजा आला. आल्याबरोबर आणि पुन्हा थाप मारले दारावर. त्यावेळेला ती गोपी म्हणाली, देवा आता पटकन लहान हो बरं. देवानं सांगितलं, मला मोठं होता येतं, लहान. पण तिनं आणि प्रार्थना केल्याच्या नंतर लगेच लहान झाला. विठ्ठल.
झाला झाला झाला.
चला चला.